काल आम्ही या लिफ्टमध्ये फसलो होतो. <laughs>
हे बघ, बेल इथं.
हा, या बेलनं काय होते?
आवाज येतो सगळे पाठी मधले को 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 सगळ्याला कळतं कोणते अडकले.
माझ्यातलं इगो आहे, ॲटिट्यूड आहे, मला पैशाचा काय माज आला, माझ्याजवळ एवढं आहे तर मी नवऱ्याला का सांभाळत नाही? ह्या सर्व प्रश्नाचं उत्तर आज मी सर्वांना देणार आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. मान्य आहे की मी कमावते, माझ्या नवऱ्याला मी घरी बसून सुद्धा खाऊ घालू शकते, हे गोष्ट मला मान्य आहे. परंतु माझं काही नाही हो, परंतु मुलांनी बापाची इज्जत करायला हवी. जर तुम्ही एक नॉर्मली गोष्ट सांगते. चला फ्रेंड्स, तर आता व्हिडिओ वगैरे शूट करणं झाली. <coughs> स्वराजला घेऊन जात आहे क्लासला, चार्जी ट्युशनला.
ट्युशनला.
काल आम्ही लय रडलो, आता आज आम्ही आनंदाने जात आहोत.
काय?
काल तू रडला ना, आज रडशील का?
हा? नाही नाही.
त्रास देशील का आज मला? चलो तर चला, आधी याला क्लासला सोडून येते आणि नंतर मग मी माझी कामं करते. घर आवरायचं बाकी आहे अजून. आज
मम्मा नाही जाऊ तू नाही जाऊ. हे आहे माझी स्कूल.
ट्युशन हे आहे तुझी स्कूल,
ट्युशन झाले.
ट्युशन जा रे.
स्टेशन झालं, स्टेशनला झालं.
अरे
आता कोणा काय?
काय मी कोणाचं आहे? आपण चल आपल्या ट्युशनला आधी.
यार मी लिफ्ट मध्ये जातो.
थांब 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 थांब,
अरे मला लिफ्ट न देऊ दे. मम्मा इथे तोडलाय कोणाला?
तोडलं.
ए,
थांब, येत आहे.
उघडू का?
थांब, आप्पा पण येतात.
नको, थांब थांब,
थांब, आप्पा पण येतात आपल्यासोबत.
काय?
आप
मी येऊ ना
हा.
काल कसं अड काल
दादा कोण ना.
बटन दाब ना.
हां
दोन पण.
होय.
काल आम्ही या लिफ्टमध्ये फसलो होतो.
हे बघ, बेल इथं.
हा, या बेलनं काय होते?
आवाज येतो सगळे पाठी मधले को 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 सगळ्याला कळतं कोणते अडकले. हे वाज हे घंटी हे वाजवायचे.
हाव का? अच्छा अच्छा, बरं.
आणि दुसरी गोष्ट, मोबाईल आहे ना, मोबाईलची लाईट लावायची लगेच.
हा,
काय?
आमचा <laughs> कसं अडकलो होतो बाळा काल आम्ही. काल माहिती का लिफ्टमध्ये अडकलो होतो, मग त्याच्या मॅडम आल्या आम्हाला घ्यायला. तर आता फायनली बघू आज तरी आम्हाला लिफ्ट ओपन करता येते का.
हे चिमटा पण दाबून देतो. चल माझी,
थांब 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 थांब, थांबू दे थांबू दे.
चल आमची स्कूल आली.
सोडलं बाबा स्वराजला एक वेळचं ट्युशनला आणि आता जात आहे मी घरी. मायाला काम असते, मला लिफ्टचं समजत नाही जास्त, माहिती आहे का? याच्यामुळे सर्व समजून घ्यावं लागते. जाऊ द्या, थोडं थोडं माणूस हुशार होत असते, एकदम होत नसते, बरोबर ना? चलो, घरी लय कामं आवरायची बाकी आहेत.
तर त्या दिवशी मी स्वराजच्या पप्पाचा जो मला फोन आला होता, तर त्या दिवशी भरपूर स्त्रियांना तो लागला आणि त्यांनाच तो लागलेला आहे जे आधीपासून माझे विरोधक आहेत किंवा त्यांना काहीतरी खोड माझ्यामधली काढायची असते. परंतु कसं आहे, जळणारे हे जळतच राहत असतात आणि दुसऱ्यासाठी खड्डा जेव्हा खणतो राहत आपणच त्याच्यात जाऊन पडत असतो. माझं जे आहे ते फास्ट फॉरवर्ड आहे. जर मला कोणाचे विचार पटले नाही तर मग नवरा असो, आई असो, बाप असो, भाऊ असो, कोणी पण असो, मी डायरेक्ट बोलणारी व्यक्ती आहे. मला ते विचार नाही पटले, मला त्याचा तो सेल्फिशपणा नाही पटला तर मी शेअर केला. पण ज्या लोकांना जळण होत आहे तर असं असं त्यांनी रिॲक्ट केलं जसं की मी त्यांच्याच नवऱ्याला बोललेली आहे. सो असो, तर काल भरपूर लोकांनी मला एका लाईव्हवर गेल्यावर सांगितलं की ताई तुमच्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित चालू आहे आणि ज्या गोष्टीपासून तुम्हाला त्रास होतो, ज्या गोष्टीमुळे तुमची इमेज खराब होते त्या गोष्टी तुम्ही करू नका. म्हणजे माझे निगेटिव्ह व्हिडिओ त्यांना आवडत नाही. जसे की मी माझ्या नवऱ्याला बोलते, जे काही आहे आमचं शेअर करते, ते त्यांना पटत नाही. म्हणजे आजकालची म्हणजे मला हे कोणाला टॉन्ट वगैरे मारायचं नाही, पण सांगायचं आहे की लोकांना काय म्हणजे चांगलं पाहायला आवडते. जरी ते दुःखी असेल तर त्यांना चांगले हॅपीनेसच दाखवायचं असं म्हणते. परंतु मी सुद्धा एक स्त्री आहे आणि आई म्हणून एक भावना माझ्या समजून घ्या असं मी तुम्हाला खरंच रिक्वेस्ट करते पुन्हा एकदा. आणि तुम्हाला जर तो विषय नाही आवडत तर मी नाही बोलणार, परंतु तुम्हीसुद्धा मला त्या व्यक्तीविषयी विचारू नका, जेणेकरून मला त्या विषयावर बोलायचं कामच येणार नाही. मग लोक विनाकारणच विचारतात तो व्यक्ती इथंच आहे का तिथंच आहे का, म्हणून मला त्या विषयावर बोलावं लागतं. सो असो, तर स्वराज गेलेला आहे क्लासला, थोड्या वेळ त्याला ट्युशनला सोडत असते. आणि सकाळपासून मी व्हिडिओ शूट केले होते चार पाच प्रोडक्टचे, तर त्याच्यामुळे सर्व घरात गळाटा पडलेला होता. म्हणजे शूटला शूट करायला बसली की एका सोयीनेच मग मी चार पाच व्हिडिओ शूट करून घेत असते. म्हणजे मेकअपही केलेला असतो, त्याच्यामुळे घेतला ड्रेस की केला चेंज, घेतली साडी की केला चेंज, असे माझे व्हिडिओ शूट चालू असतात. तर मग त्याच्यामुळे मी आता तिकडून आली होती, स्वराजला एक तास वेळ होता घरी यायला, त्याच्यामुळे मी सर्व आवरून घेतलं, झाडू वगैरे मारून घेतला, कपडे वगैरे वॉश करून घेतले आणि त्याच्यानंतर मला स्वराजला आणायला पण जायचं होतं. तर फायनली आता आपण इथं आलेला हॉलमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि एवढे पार्सल आलेले होते मागच्या हप्त्यात, एवढे पार्सल आलेले होते की अक्षरशः आमच्या इथं ना एक जे म्हणतो ना आपण कट्ट पोतं जे काही म्हणते ना, ते पूर्ण असं पॅक झालेलं होतं. तर आधी जिथं कपड्यांचा पसारा होता तो मी आवरून घेतलेला होता आणि इथला भरपूर असा गळाटा कमी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर गळाटा होता पार्सलचा. म्हणजे मागच्या आठवड्यात ना फ्लिपकार्ट आणि मिशोचा महाबंपर धमाका होता, मिशोवरही होता आणि फ्लिपकार्टवरही होता. त्याच्यामुळे इथं किती सारे पार्सल होते हे तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर ते पार्सल मी जसे जसे व्हिडिओ केले तसे तसे ते रिटर्नमध्ये जात असतात, परंतु पार्सल तर रिटर्नमध्ये जातात, परंतु हे जे आहे ना पॉलिथीन वगैरे काही यांचे म्हणजे असे खोके वगैरे येतात. आणि कसं आहे दिवसातून मला चारदा हे करावं लागतं, ड्रेस म्हणा साडी म्हणा चेंज करावी लागते. त्याच्यामुळं कसं आहे की मला असे म्हणजे कम्फर्टेबल कपडे पाहिजेत की जेणेकरून मला पटकन ते चेंज करता आले. आता मला जर दिवसातून दहा ड्रेस चेंज करायचे असेल तर दहा वेळा पूर्ण ड्रेस मी चेंज करू शकत नाही, म्हणून मी समजा टी शर्ट, बरमुडा जे काही असते ते वेअर करत असते, परंतु काही लोकांना ते पण आवडत नाही. तर आता <laughs> काय काय सुधारणा करा तेच मला कळत नाही. परंतु असो, मी कोणाच्याही जीवनावर करीत कि किंवा याच्यावर बोलत नाही की त्यांनी असंच केलं पाहिजे किंवा तसंच केलं पाहिजे, कारण प्रत्येकाला आपल्या सोयीनुसार जगण्याचा अधिकार आहे, तसा मला पण आहे. तर आज मी या अनारकली ड्रेसचा रिव्ह्यू दिला होता जो फ्लिपकार्टवरून मला आलेला होता आणि त्याच्या अगोदर मी साडीचा ड्रेस के म्हणजे साडीचा केला होता. तर साडीचा जो पेटीकोट असते ना तोच वेअर केलेला होता आणि त्याच्यावर तो अनारकलीचा ड्रेस वेअर केला आणि त्याच्यावरच मी स्वराजला सोडून आलेली आहे आणि आता घरचे कामं आवरत आहे. जे तुम्ही कट्ट बघितलं ना त्याच्या सर्व पॉलिथीन, खोके वगैरे सर्व सर्व जमा झालेला आहे. आणि इथं एवढा प्रॉब्लेम होतो ना कचरा फेकायचा, म्हणजे खूप प्रॉब्लेम होता. कुठं जर फेकला आपण आलो कोणी आपल्या घरी भांडत किंवा नगरपालिकेवालेच आपल्या घरी येऊन जायचे बाबा, त्याच्यामुळे मी ते सर्व काही जमा करून ठेवत असतो. तर हा आहे माझा पेटीकोट गाऊन ड्रेस नवीन पद्धतीचा, कसा वाटत आहे ते नक्की सांगा. खूप छान फ्लिपकार्टवर हा ड्रेस आहे, चारशे एकोणऐंशी रुपयाचा की एकोणसत्तर रुपयाचा आहे. खाली मी टॅग करणार आहे हा ड्रेस, तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच घ्या. बांधणी पॅटर्नमध्ये आहे, रेवॉनचा कापड आहे, खूप छान ड्रेस आहे. मग त्याच्यानंतर काय आमचे स्वराज महाराज आलेले आहेत आणि तो म्हणत होता मम्मी मला मॅगी खायची आहे. तो जातानाच बोलत होता मला मॅगी खायची आहे. मग मी त्याला बोलली तू आधी क्लासला जा, तिकडून आल्यावर तुला मॅगी बनवून देते. मग तिकडून आल्यावर त्याला मस्तपैकी पोयम लावून दिले, नंतर त्याने मॅगी खाल्लेली आहे. आता साहेब एन्जॉय करतायत बघा तुम्ही. तर मी मा परवाच्या दिवशी मला वाटते हो परवाच्या दिवशी जो व्हिडिओ टाकला त्याच्यात माझे काही विरोधक म्हणा किंवा ज्यांना माझे व्हिडिओ अजून पण आवडत नाही किंवा मीच आवडत नाही मुळात, तर मला त्या लोकांना एकच सांगायचं आहे की तुम्हाला जर माझे काही विचार पटत नसतील किंवा काही तर तुम्ही बघू नका बस. आता तुम्ही म्हणताय न नवऱ्याचा विषय घेते, नवऱ्याच्या नावावर कमावते, बरंच झालं, तो माझा नवरा आहे तुमचा नाही आहे, बरोबर? की मी तुमच्या नवऱ्याची बदनामी करत असेल किंवा मी ठेवलेल्या नवऱ्याची बदनामी करत असेल तर तुम्ही मला ज्ञानाच्या गोष्टी सांगा असं माझं मत आहे. परंतु मला तुम्हाला काहीच उत्तर द्यायचं नाही, कारण मी याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे, ज्यांना मला समजून घ्यायचं आहे त्यांना पुराव्याची गरज नाही आणि ज्यांनी मुळात मला चुकीचंच चुकीचं सिद्ध करायचं आहे तर त्यांना मी कधी शंभरही पुरावे दाखवले तर ते मला चुकीचं सिद्ध करतील. त्याच्यामुळे मला त्याचा विषय कधी घ्यायचा आहे कधी स्टॉप करायचा आहे ते मी बघणार आहे. आणि तुमच्या तुमच्या निगेटिव्ह लोकांसाठी मुळात माझे व्हिडिओज नसतात, मी तुम्हाला आधीच सांगते. हे ते लोकं असतात की ते लाईक तर करत नसतात, काहीच करत नसतात, फक्त त्यांना काहीतरी विचार मांडायचे असतात म्हणून ते येतात. मांडा, मला काही फरक पडत नाही. जिथं चुकते तिथं मी बोलणारच हमखास. आणि काही लोकांचे प्रश्न असतात की बाबा मुलांच्या वाढदिवसाला त्याचा कॉल नाही आला का असं तसा, आणि माझं बोलणं रुडली म्हणजे रुडलीच आहे. आपण त्याच्यावर मस्का पालिश करून हे ते करून दाखवत नसतो. जशी मी बोलते तशीच मी टाकते. तर त्याच्यातल्या काही लोकांना ज्यांनी समजायची कुवत म्हणतो ना, प्रत्येकाची कुवत ही वेगळी असते. ज्यांची कुवत होती त्यांनी त्या व्हिडिओला समजून घेतलं आणि त्यांची तो तोपर्यंत कुवतच नव्हती तर त्यांनी निगेटिव्ह घेतलं. तर निगेटिव्ह लोकांचं की पण स्वागतच आहे आणि पॉझिटिव्ह लोकांचं तर ऑलवेज स्वागतच असते, त्यांना काही बोलायचंच नाही आहे. बस एवढंच होता, असा होता माझा आजचा ब्लॉग. आवडल्यास लाईक करा, नाही आवडला असेल तर डिसलाईक करा आणि जर पाहायचंच नसेल तर नॉट इंटरेस्टेडमध्ये टाका, म्हणजे जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील नाही. ओके, चलो, ओके, बाय.